पोट चालतो. चला, त्याची एक स्टोरी तुम्हाला सांगतो.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण
कसला आवाज येतोय? कसली चाहूल लागली? वारी आली का काय? दिंडी आली वाटतं. दिंडी आली का काय? अरे वारी आली की. अरे इथे येऊ. अहो अहो धनी, अहो बघा की, अहो दिंडी आली वाटतं. चला की. अहो दोन दिवस झालं घरात काय नाही हो. अहो चला चला आपण बघू तिकडं. अहो तुम्ही काय त्या नाम्याला सांगताय हो? हा, अहो एवढंच लेकरू ते, त्याला कोण दाद देणार आहे वय? चला की तुम्हीच पटकन बिगून बिगून. वय वय. आणि हा तुम्ही चाललाय खरं, पण येताना वारकऱ्यांना घेऊनच या बरं का. वय वय, तोपर्यंत मी इकडचं सगळं समजा आवरून घेते, पण वारकऱ्यांना घेऊनच यावं तुम्ही. चला बाई, घरी यायच्या आत सगळं आवरून ठेवलं पाहिजे. किती वेळ झाला? अरे नाम्या, बसताय काय? उठ की. अरे किती वेळ झालाय? अरे दिंडी येईल की. अरे तू का असं टाइमपास, का असं टाइमपास करायला? उठ चल. नाम्या, का रे? अरे घे की बिगी बिगी आवरून. अरे दिंडी येईल ना मग आता. अरे असं काय करतोस? चल चल घे बिगी बिगी उठ. का रे नाम्या, तुला इतकं सांगून बी ऐकना.
पोरगी लय क्यूट आहे.
घे की उरकून. का असं शांत उभा राहिला? भूक लागली बाई तुला. अरे काय करू मी तरी? अरे लेका, दोन दिवस झालं बघ, परत अन्नाचा कण नाही. अरे रांधायला बी काय नाही बघ. अरे कित्येक दिवस झालं या मायरानामध्ये कोण फिरावला बी नसलं. कसं मी जेवण करू तुला सांग? अरे मूठभर मीठ, चिमूटभर मीठ करून त्याची कुळकवणी करताना माझ्या काळजात किती कालवा कालव होती ते मलाच माहित बघ. अरे आम्ही कसं बी दिस काढतो रे उपाशी. अरे पण पोटचं लेक तू आमच्या. अरे तुला दोन वेळचं खायला घालता येईना, ते करताना माझ्या पोटात किती आळा बसतो बघ. अरे ते सांगायसाठी या जगातला कुठला बी शगुन नाही बघ. पण काय करू मी आता? काय करू मी सांग तुला? वय, पण तू काळजी करू नको. बा गेलाय ना बा, येईलच बा आता. वय वय, तू काळजी करू नको. बघ आलाच की बा, चल आलाच की बा. धनी, अहो धनी आलो होय तुम्ही. अहो वारीतली लोक दिसत का झालं? नाही आली का? अहो समजावायचं की मग तुम्ही त्यांना थोडस. तुम्हाला माहित आहे की धनी, अहो ते आले असते तर आपल्या घरात चुलत पेटला असतो हो. लग्नाला दोन दिवस राहिला नाही तेव्हा माझ्या. मी करू का विनंती त्यांना? मी जाऊ का त्यांच्याकडे? तुम्हाला काय बी कळेना झालंय. माझं पोरगं उपाशी आहे, तुम्ही कसं काय त्यांना जाऊ दिलं हो? विनंती करायची लावा थोडीशी. तुम्ही थांबा, मी मी जाते. माऊली, अहो जय हरी माऊली. अहो थांबा की, अहो, तुम्ही काळजी करू नका. माझी झोपडी लहान आहे बघा, पण माझं अंगण माझं अंगण लय मोठं आहे. अहो पाच पन्नास जण राहत्यात एवढी जागा आहे बघा आमची. आणि आणि तुमच्या हातपाय धुण्याची राहण्याची सगळी व्यवस्था होईल. तुम्हाला हरिपाठाला कीर्तनाला मुबलक जागा आहे बघा. आमची काय बी हरकत नाही. रात्रभर तुम्ही इथं हरिपाठ केला तरी. वय जे वय वय. अहो हातपाय धुवायची व्यवस्था आहे. तुम्हाला सकाळी जर ऊन पाणी पाहिजे नसेल, चुला आहे ना आमचं, त्याची बी व्यवस्था होईल, सगळं नीट होईल बघा. माऊली राहावा बरं तुम्ही इथं मुक्कामाला. वय वय. जेवणाचं का? अहो तेवढं जरा तेवढं जरा सांभाळून घ्या की. अहो या माळरानावर कोण फिरकलं नाही बघा माऊली. दोन चार जण आलं होतं व. अहो पण हिसाबला नाही व. तुम्ही थांबला तर आमचं बी चुलान पेटन बघा. म्हणून विनंती आहे बघा आमची, थांबा की व. बाकी सगळी व्यवस्था तुम्ही चोख केली व तुमची, फक्त जेवणाचंच तेवढं बघा की. आणि तुम्ही अख्खी दिंडी घेऊन चालला सर, तुमच्याकडे असेलच की धान्य. अहो मी रांधून देते की तुम्हाला, पाहिजे तर त्याचं दाम नका देऊ बघा मला, मी सगळं व्यवस्थित करेन. पण माऊली तेवढं तेवढं राहावं तुम्ही, बाकीचे काय काळजी करू नका बघा, मी समजा नीट करेन. वय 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 माऊली, पण राहावं. अहो असं काय करतास काय? अहो माऊली तुम्ही तरी सांगा की त्यास.
अहो फक्त जेवणाचाच तो प्रो- कार्यक्रम आहे, जेवणाचाच तुमचं नाही व्हावं लागणार, बाकी सगळी व्यवस्था केली मी. वय की राहावा की माऊली. अहो पदर परस देऊ. थांबा की माऊली, थांबा की माऊली. अहो माऊली, माऊली. विठ्ठला, अरे कसा सांभाळू मी हा संसार? अरे कसं चालू मी माझं घर? अरे या माणसाला कुणी येईना मी बघ. अरे काय करावं मी? अरे दमले रे तुझ्या पुढे पदर पसरून. अरे काहीतरी कर र देवा, काहीतरी कर र. अरे आमचं काय नाही मी बघ, पण काय बघवत बघ देवा. ना का रे? बस की बस. अरे पोरा, काळजी नको करू बघ, करण र काय तर वई. आणि अरे तुझ्या माय आहे बघ मी, तुला कसं उपाशी मरून देईन बरं? काळजी नको करू बघ तू, करण मी काय तर. अरे तुला माहित आहे का, अरे माझा भाऊ तुझा मामा राजाराम, अरे त्याचा दोस्त आहे ना, तो परदेशात आहे बघ. अरे तिथं राहणं खाणं समध्याची अवस्था आहे बघ. तू पण जा की तिथं कामाला. होय की. अरे तिथं गेलं म्हणजे तुझ्या पोटा पाण्याचा प्रश्न मिटून जाईल बघ. आणि आणि मला काळजी नाही राहायची बघ तुझ्या उपाशी मरणाची. आणि तुला माहित आहे का, तिथं मेहनताना पण देणार आहे तुला. वय वय, मग काय काळजीच नाही बघ आपल्याला. अरे त्याच्यातलं थोडासा मेहनताना इकडं पाठवला तर बाच पण लय आपलं आपलं बी घर चाल. वय की रे? का रे असं का बिलगतोय? काय झालं रे नामे, काय झालं? गप की, नाही जायचं म्हणजे जायलाच लागणार तुला. हा अरे एवढं समजा चांगलं आहे तिथं, कसली कमी आहे इथं? उपाशी मरून तू काय करणार आहेस? अरे इथं दोन वेळचं जेवायला नीट भेटना, हा? हा, तू म्हणतो जायचं नाही मामा बरोबर, हे काय मला पटलेलं नाही बघ. तुला जायलाच लागणार आहे. वय वय. अरे मग इथं राहून काय करणार आहेस तू? हा, झाडाची पानं खाणार आहे?